मुलांचं चला, यांचंच घ्या.
खरं तर या ठिकाणी विद्यार्थी घडवणं म्हणजे आज देशाचं भवितव्य घडवणं, अशा पद्धतीचं चांगलं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी होतंय. आणि त्यासाठी जिथं काय आमचा हातभार गरजेचा आहे त्या प्रत्येक ठिकाणी अतिशय ताकदीनं या ठिकाणी आपल्याला सहकार्य केलं जाईल. कारण हे आज जे घडतंय हे देशाचं भविष्य या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून घडतंय. त्यामुळं अशा पद्धतीच्या उपक्रमामध्ये मदत करणं हे या ठिकाणी या कराड उत्तरचा एक लोकप्रतिनिधी म्हणून मी माझं कर्तव्य समजतो. खरं तर आज समाधान वाटलं की आपल्याकडे या ठिकाणी विद्यार्थी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्या काही आपण घेणाऱ्या ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षामध्ये चांगलं यश त्यांनी मिळवलंय. इथून पुढच्या काळामध्ये जे काही खेळाच्या बाबतीतलं सुद्धा तुमचं जर काय त्यासाठी लागणारे काही इक्विपमेंट असतील, खेळाची साधनं असतील, त्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी सांगा, आपण तो पाठपुरावा करून भले जिल्हा नियोजन असेल, गरज लागली तर आमदार फंड सुद्धा या ठिकाणी आपण त्यासाठी 100% वापरू. त्यावेळेला 100% इथलं कामकाज चांगलं चाललेलं आहे हे एकाच गोष्टीवरून आपल्या लक्षात येत असतंय. आणि इथून पुढं सुद्धा आणखी चांगल्या पद्धतीचं जेवढं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला देता येईल ते या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीचं 100% देऊया. आणि आणखी कशा पद्धतीने या ठिकाणी आजूबाजूचे विद्यार्थी सुद्धा त्यांना सुद्धा चांगल्या प्रतीचं शिक्षण या ठिकाणी देता येईल. कारण मी बऱ्याच वेळा बघतो 5-7 पटसंख्या असणाऱ्या शाळा आहेत, तिथं स्पर्धा सुद्धा नसते. आज स्पर्धा असल्याशिवाय आपलं मूल्यमापन सुद्धा त्या ठिकाणी करता येत नाही. तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं ती जर मुलं इकडे शिफ्ट झाली तर आणखी त्यांना चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध करून देता येतात. खरं तर हा उपक्रम आजचा मी शिंदे साहेबांना सुद्धा मगाशी सांगितलं, शासनानं अतिशय चांगला निर्णय घेतलाय म्हणलं की बऱ्याच ठिकाणी आज बघतोय आपण मराठी शाळा, जिल्हा परिषदच्या शाळा ह्या बऱ्याचशा अंशी बंद पडण्याच्या अवस्थेत आहे. पण आज समजा ते आज कोडोलीमध्ये आले, आज मुख्यमंत्री साहेब सुद्धा एका शाळेमध्ये जात आहेत आणि ह्या शाळांना अतिशय चांगल्या पद्धतीचा राजाश्रय आणि त्याच पद्धतीनं पालकांना सुद्धा एक कॉन्फिडन्स येतोय की बाबा आपल्या लोकप्रतिनिधींचं, आपल्या सर्वच मंडळींचं या शाळांच्याकडे लक्ष आहे आणि ह्या माध्यमातून ह्या शाळांमध्ये सुद्धा अतिशय चांगलं शिक्षण या ठिकाणी मिळू शकतं. हे ज्यावेळेला कॉन्फिडन्स पालकाला येईल, कारण आता काय झालंय बऱ्यापैकी ज्या वेळेला पहिलं ऍडमिशन असतं त्या विद्यार्थ्याला माहित नसतं मला कुठल्या शाळेत जायचं आहे, कुठल्या कॉलेजमध्ये जायचं आहे, पण पालकांची चॉईस ते असते. त्यामुळं या ठिकाणी अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून पालकांमध्ये सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रबोधन होईल, त्यांना सुद्धा कॉन्फिडन्स येईल की बाबा इथं सुद्धा चांगलं शिक्षण मिळू शकतं. कारण जर आज आपण बघितलं तर मी सुद्धा या ठिकाणी मत्यापूरच्या माझ्या गावातल्या प्राथमिक शाळेमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे.
मग असे एकनाथजी शिंदे साहेबांनी पण सांगितलं, मी म्हणले नगरपालिकेच्या शाळेत शिकलोय. त्या विद्यार्थ्यांना सुद्धा विचारलं की बाबा तुला काय व्हायचंय? कोण म्हणलं मला डॉक्टर व्हायचंय, कोणा पोलीस व्हायचंय. ते म्हणले कोणाला मुख्यमंत्री व्हावं वाटतं का? तर एका विद्यार्थ्यानं हात वर केला. म्हणजे अशा पद्धतीनं आणि स्वप्न सुद्धा मोठी दाखवली पाहिजे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना आणि त्या पद्धतीनं त्या दिशेनं त्यांना त्यांच्यामध्ये एक एनर्जी या ठिकाणी तयार करण्याचं काम खरं तर तुमच्या माध्यमातून, शिक्षकांच्या माध्यमातून या गोष्टी घडत असतात. कारण लहानपणी जो आपण या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांमध्ये कॉन्फिडन्स तयार कराल त्या पद्धतीनं तो विचार करायला या ठिकाणी लागत असतो. शैक्षणिक ज्ञान तर आपण देतच असता, परंतु सगळ्यात महत्त्वाचं संस्कार करणं हे फार आज गरजेचं आहे. आणि लहानपणी जे संस्कार होतात ते संस्कार आयुष्यभर त्या ठिकाणी त्या व्यक्तिमत्वामध्ये कायम रुजलेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर आज ह्या अतिशय चांगल्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि ह्या शाळेचा आलेख असाच इथून पुढच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं चढता राहावा यासाठी आपण कष्ट तर घेतायत, त्याच पद्धतीनं या ठिकाणी आम्हाला जर काही अपेक्षा असतील आपल्याकडून, या ठिकाणी ग्रामपंचायत आहे, बाकीची मंडळी त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीचं चांगलं सहकार्य देण्याचं अभिवचन या ठिकाणी देतो. आणि.